काय काय कारवाई केली ते आम्ही विचारतो आज घेतलीच पाहिजे ना वाल्मी कराड यांच्या मातोश्रीला जाऊन भेटलं पाहिजे त्याच्या कुटुंबाला भेटलं पाहिजे ते आता इकडे गेलेले आहेत तीनशे दोन आणि याच्यामध्ये मग त्यांना जाऊन भेटायचं कामच त्यांचं ते भेटले असतील त्यात काय विशेष विधानसभा जिंकण्यासाठी करंटचा वापर करण्यात आला विधानसभा जिंकण्यासाठी करंटचा वापर करण्यात आला आता ते एकदम याच्यामध्ये सापडले तर कोणी एक मिनिट आहे का मी तुम्हाला पहिल्यापासून मानतोय की त्या माऊलीच्या विरोधात मला काही बोलायचं नाही काय होतं की महिलेच्या बाबतीत एखाद्या माझ्या भगिनीच्या बाबतीत बोललं की ते फोकस सगळा दुसरीकडे जातो माझी विनंती एक आहे की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांना सांगा की राष्ट्रवादीच्या मुख्यमुन्नीला बोलायला माझा फोकस अजून अजून भरपूर आहे ना संतोष देशमुखचं एवढं झालं म्हणजे संपलं आहे का आणखी बरेच फोकस आहे उज्ज्वल निकम यांची नियुक्ती आहे त्याच्यानंतर हे केस व्यवस्थित हे करतायत का ते पाहणं गरजेचं आहे आणखी याच्या पुढं आकापर्यंत सापडलं आकाच्या पुढं आणखी कडी काय सापडते का, का। मुळं आणखी किती सापडतायत हे एकच सोटमोळ ताब्यात आलेलं आहे आगंतुक मुळं अजून बाकी आहेत ना अजित पवारांना भेटला होता तर तुम्ही त्यांना काही मागणी केलेली होती का धनंजय मुंडेंवर कारवाई करावी नाही नाही माझं भेटून माझ्या मतदारसंघाचं काम होत माझ्या मतदारसंघाचं काम त्यांना मी सांगितलं ओके